दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून सहा महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी केले गजाआड. यातील पीडितेच्या फिर्यादीवरून दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेचे सुमारास यातील आरोपी नामे संदीप माणिक सरसे, राहणार खरडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर याने त्याचे मोबाईल नंबरवरून पीडितेस फोनवर मेसेज करून मला तुला भेटायचे आहे असे सांगून रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास पीडितेच्या घराचे काही अंतरावर असलेल्या बौद्ध समाज मंदिराचे आवारात भेटण्यासाठी बोलावून घेऊन आरोपी संदीप सरसे याने पीडितेच्या आई वडिलांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पीडितेच्या अंगावरील कपडे काढण्यास सांगून त्यानंतर पीडितेची इच्छा व संमती नसताना देखील त्याने बळजबरीने शारीरिक संबंध करून झालेल्या प्रकाराबाबत कोणाला काही सांगितले तर तुला व तुझ्या घरच्यांना कायमचे संपवून टाकीन अशी धमकी देऊन पळून गेला वगैरे मजकूरचे हकीकतवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एक्क्याऐंशी छेद दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, एक, तीनशे एक्कावन्न, एक, सह बा ले अत्या अधिक चार, आठ, बारा प्रमाणे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी हा गेले सहा महिन्यापासून त्याचे वास्तव्याचे ठिकाण बदलून नाशिक, पुणे, सातारा, सांगली, गुजरात येथे राहत होता. मा. पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे संदीप माणिक सरसे, वय पंचवीस वर्षे, रा खरडगाव, ता शेवगाव, जी अहिल्यानगर हा सुपाता पारनेर, जी अहिल्यानगर येथून जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस पथक तयार करून त्याचा शोध घेणेकामी रवाना करण्यात आले होते. सुपा टोल नाका येथे सापळा लावून नमूद आरोपी संदीप माणिक सरसे, वय वजा पंचवीस वर्षे, रा खरडगाव, ता शेवगाव, जी अहिल्यानगर हा पुण्याकडे जात असताना सुपा टोल नाका ता पारनेर येथे त्यास शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपी शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही मा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सो अहिल्यानगर, मा अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहिल्यानगर, मा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील सो उपविभाग शेवगाव यांचे मार्गदर्शनाखाली पो नि श्री समाधान नागरे, पोहेका किशोर काळे, पोहेको चंद्रकांत कुसारे, पोको श्याम गुंजाळ, पोको संतोष वाघ, पोका प्रशांत आंधळे, पोका संपत खेडकर तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोका राहुल गुड्डू व पोका नितीन शिंदे यांनी केली असून वरील गुन्ह्यांचा तपास पोनी समाधान नागरे हे करत आहेत.
संघर्ष न्यूजसाठी विजय मगर, शेवगाव.